मित्रांनो, आज आपण डोंगरात वाड्याला पिंजरे लावायला आलोय. आपण दोन प्रकारचे पिंजरे आणलेले आहेत. माझ्यासोबत सनी पण आहे. हे बघा, हे दोन प्रकारचे पिंजरे आहेत. हे पिंजरे आपण लावून आज खेकडे पकडणार आहे. हा लोखंडी तारेचा पिंजरा आहे आणि हा बांबूच्या काड्यांचा आहे. तर बघूयात कोणत्या पिंजऱ्यात जास्त खेकडी सापडतात आपल्याला उद्या सकाळी. रस्ता जरा अवघड आहे, झाडांमधून रस्ता सापडत सापडत आपल्याला जायचे. इकडून आपल्याला या गवतातून जायचंय पलीकडं ओढ्यात बारीक बारीक मासे पकडायला. जरा सांभाळून चालायला लागते, कारण की विषू काट्याची भीती आहे. ओढ्यांना साप भरपूर असतात. जरा सांभाळून चालायला लागते, या चिल्लरचे काटे लय जोरात लागतात. मित्रांनो, इथं ऑलरेडी मासे पकडतायत. यांच्याकडनंच आपण दोन चार मासे घेऊयात. आपण यांच्याकडनंच चार पाच मळे घेऊयात पिंजऱ्यामध्ये लावायला.
हा घ्या ना, थांबा थांबा देतो.
हे बघा मित्रांनो, कसे हाकलतायत. मित्रांनो, कसे मासे हुसकतात तिकडनं. आणि हे इकडं जाळं लावलंय, हे पांढरे पांढरे जाळ्याचे फ्लोट आहेत. तिकडनं इकडं हुसकीत येतात बघा, म्हणजे मासे तिकडनं इकडं जाळ्यात गुत्तीन. तर बघा इथं जाळं आहे, हे पुढचं सफेद फ्लोट. हे बघा कसे मासे हुसकतात. हे बघा मित्रांनो, आता मासे हुसकून झालेत. आता त्या दादांनी मासे का जाळे काढायला सुरुवात केली आहे.
हे जरा तुटलेले आहे ना, त्याला नवीन पाहिजे जाळं. हे जरा तुटके कोणतं?
ते तिकडे टाकलेलं पलीकडे.
हा
हे बघा मित्रांनो, दादांना एवढे मासे मिळालेत, लोळ्या आणि मळे. हेच घेणार आहे आपण ट्रॅपला खाद्य म्हणून. हे बघा, जाळ्याला अजून मासे लागलेले आहेत.
काय एवढीच आहे ना.
हे बघा, हे कापड आहे, याच्यात आपण मासे ठेवून घेऊयात आणि थोडे ठेचू ते मासे. मित्रांनो, हे असे सडलेले मासे घ्या एक दिवसा अगोदरचे, त्यांना वास भरपूर असतो. त्याच वासाने खेकडे अट्रॅक्ट होतात आणि आपल्या पिंजऱ्यामध्ये जातात. खूप डेंजर वास येतोय. ही अशी गाठ बांधा आणि मग ही टोकरीमध्ये बांधायची आहे. बघा, असं दोन्ही साईडने दोन्ही टोकं काढून घेतली आहेत, पण आता घट्ट बांधून झालंय. हे बघा, हे कसं बांधलंय. आता याचं तोंड लावणार आहे आपण. बघा, हे तोंड असं आहे, इकडून असे खेकडे आतमध्ये जातात इकडं, आणि हे पुढच्या साईडने असं लॉक होतं, मग खेकड्याला बाहेर येता येत नाही आणि खेकडा आपल्या ट्रॅपमध्येच फसतो. हा रब्बर आहे मित्रांनो, हा इकडं मागच्या साईडला बांधायचा, लावून घ्यायचा आहे.
बघा, हे असा आपला ट्रॅप रेडी झालाय आता लावण्यासाठी. तिकडं जागा आहे, हे ट्रॅप आपण अडचणातच लावणार आहे. हे बघा, इकडं अडचणात लावणार आहे आपण हा. हे बघा, इकडं अडचणात आपण हा ट्रॅप लावणार आहे. याचं तोंड आपण पाणी ज्या साईडला वाहतंय त्या साईडला करणार आहे. मागून पाणी येईल ट्रॅपच्या ह्या साईडनी आणि इकडनं वास पुढे जाईल. मग खेकडे अट्रॅक्ट होऊन ह्या साईडने येऊन आतमध्ये आपल्या ट्रॅपमध्ये घुसतील. हा ट्रॅप आपण खूपच अडचणात लावणार आहे
त्याच्यावर दगड बिगड ठेवणार.
आणि आपण ट्रॅपवर दगड ठेवणार आहे. हे बघा, हा ट्रॅप आपण चांगला दगडांमध्ये पॅक करून घेतलाय, म्हणजे हा इथनं पाण्याने हलणार नाही. हा तर मित्रांनो, आपला पहिला ट्रॅप लावून झालाय. हे बघा, अशा दगडी ठेवल्यात आपण चारही साईडनी. तर आता पटापट दुसरा ट्रॅप लावून घेऊयात दुसऱ्या साईडला. मित्रांनो, शक्यतो हे ट्रॅप आपल्या अडचणातच लावा. आता हा तारेचा पण पिंजरा आपण लावून घेऊयात. हे बघा, हे तारेच्या पिंजऱ्याचा दरवाजा असा आहे, ह्या दोन तारांनी बांधलेला आहे. खेकडे आत जातात आणि याला खेकडे काढायला मागच्या साईडला आहे, याचा पुढचा दरवाजा नाही उघडत. हे बघा, इकडनंच चारा लावायला पण इकडनंच लावायला लागतोय आणि खेकडे पण इथूनच काढायला लागतात. दुसऱ्या ट्रॅपसाठी पण मासे ठेचून घेतलेत, एवढे मासे ठेचून घेतले दुसऱ्या ट्रॅपसाठी. तर आता हे पटापट आपण बांधून घेऊयात. हे बघा, हे कापड आहे, याच्यात आपण हे मासे बांधणार आहेत. हे बघा, इथं असे बरोबर मधोमध बांधा, नाहीतर साईडने खेकडे तोडून खातात हे. आता हे मागचा दरवाजा आहे, हा बांधून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे बांधले. इकडे थोड्या टायमाने मोकार बघ रे. याचं पण तोंड आपण पाणी ज्या दिशेला वाहतंय त्या दिशेला ठेवणार आहे. नाही दिसून येत नाही तर. हे बघा, इथं असं लावणार आहे आपण पिंजरा आणि त्याच्यावर दगडी ठेवून घेणार आहेत. बघा, हे अशा, म्हणजे आपला पिंजरा हलणार नाही कुठं. हा पिंजरा लावणं एकदम सोपं आहे लाकडीच्या पिंजरा लावण्यापेक्षा.
हे बघा, असा पिंजरा पॅक करून झालाय आपला. मित्रांनो, आता पटापट निघूया तिकडनं आणि उद्या सकाळी लवकर येऊन आपण हे पिंजरे चेक करणार आहे, कारण की काही माणसं पिंजरे काही माणसं खेकडे पकडायला येतात रातचं, ते पिंजरे घेऊन जातात किंवा सकाळचं येतात काही माणसं, ती पण घेऊन जातात. त्याच्यासाठी उद्या आपण सकाळी लवकर येणार पिंजरे चेक करण्यासाठी. पहिला ट्रॅप आपला इथे आहे. याच्यावरच्या पहिले आपण दगडी काढून घेऊ. पहिला आता आपण ट्रॅप काढून घेऊ, याच्यावरच्या दगडी काढू, साईडच्या दगडी, मग ट्रॅप काढून घेऊ. आवाज येतोय आतमध्ये खेकड्यांचा, तर बघूयात किती खेकडे मिळालेत आपल्याला ह्या ट्रॅपमध्ये. आतमध्ये गुंतली का घुसली. आता दुसरा ट्रॅप पण चेक करूयात. तो बांबूच्या काड्यांचा ट्रॅप आहे आणि हा तारेचा ट्रॅप होता. तारेच्या ट्रॅपमध्ये तर आपल्याला भरपूर खेकडे मिळालेत. आता बांबूच्या काड्यांच्या ट्रॅपमध्ये बघूयात किती खेकडे मिळतात. खेकड्यांची साईज मी तुम्हाला नंतर दाखवतो, कारण की आपण इथं खेकडे काढायला काय आणलेलं नाही आणि इथनं खेकडे पळून जातील. दुसरा ट्रॅप आपण इथं लावलेला आहे, तर आता तो पण बघूयात त्याच्यात काय गुंतलंय का नाही खेकडे. काट मोक्कार आहे तिथं, हे शिंदाडीच्या झाडाचे काट आहेत. याच्यावरच्या पण आपण पहिल्या दगडी काढून घेणार सगळीकडच्या. यात पण आहेत मित्रांनो खेकडे, आहेत बघा मित्रांनो खेकडे, आवाज येतोय, चांगले खेकडे आलेत. इथे एक भटुरा पण खेकडा आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. हे बघा भटुरा, सोडून देऊयात, याची काही गरज नाही आज आपल्याला. यातले खेकडे काय दाखवता येणार नाहीत की बघा इकडून मागून दिसतात थोडे थोडे. या खेकड्यांची साईज आणि खेकडे मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. हे बघा मित्रांनो, दोन तीन दिवस झाले तेव्हा आमच्या गायीने हे वासरू दिले. खूप गोड वासरू आहे बघा हे. बघूयात आता कोणत्या पिंजऱ्यात जास्त खेकडे आलेत. हा तारच आहे, यात तुम्हाला ऑलरेडी दिसत असेल खेकडे किती आहेत, पण याच्यातले खेकडे आपल्याला काढून दाखवायला लागतील. हे बघा, हे मागच्या साईडने असं रबर काढलं का याचं तोंड निघून येते.
हे एवढे खेकडे आलेत ह्या टोकरीच्या पिंजऱ्यात. ह्या पिंजऱ्यात दोन चार पाच खेकडे आलेत, चांगल्या साईजचे खेकडे आहेत. आता तारेच्या पिंजऱ्यात बघू आपण.
मोज वरतूनच मोजता येईल, मोजताच येईल.
एक दोन तीन चार पाच सहा, तारेच्या पिंजऱ्यात सहा खेकडे आलेत. ही बदकं बघा आमची मस्त मोठी झाल्यात आता. त्यांना वाटलं खायला आणलंय का काय, त्याच्यामुळे ते आल्यात. सगळे खेकडे याच्यात टाकून घेतलेत तारेच्या पिंजऱ्यात. हे बघा हा खेकडा पिशवीतून बाहेर निघाला होता. आधी आपण आता खेकडे साफ करून घेऊ, कारण की हे पिशवीतून बाहेर पळते, त्याच्यामुळे याचे नांगे बिंगे मोडून घेऊयात. खेकडे पळतात त्याच्यामुळे आता पहिले आपण खेकडे साफ करून घेऊ. हे बघा मांद किती आहे खेकड्याला, अजून इथं पण आहे. तर आता पटपट हे साफ करून घेऊया. हे साईडच्या मिशा काढायच्यात आपल्याला. बाकी खेकडे पण असेच साफ करून घेऊयात. हे खेकडे आपण पूर्णच्या पूर्णच ठेवणार आहे, कारण की तंदुरीसाठी आपल्याला पूर्ण खेकडे लागतात. याला पण भरपूर मांदा आहे. हे बघा इथं पण मांदा आहे आणि इथं पण मांदा आहे. खेकड्यांना भरपूर मांदा निघतोय आजच्या. पाऊस आलाय मित्रांनो, आपण बाकीचे खेकडे पण असेच साफ करून घेऊयात. याच्यातला मांदा पहिला आपण काढून घेणार आहे आणि मग बाकीच्या कावट्यांमधला मांदा पण याच्यातच काढून घेणार आहे, कारण की आपण मांदा ठेवायला काय भांडं आणलेलं नाही, त्याच्यामुळे आता हा मांदा काढून घेतो पटकन. भरपूर मांदा आहे याच्यात. हे बघा असा सगळा मांदा काढून घेतलाय. आता बाकीच्या खेकड्यांचा मांदा याच्यात काढून घेऊयात. हे बघा मांद्या मांद्यामध्ये किती फरक आहे. हा पिवळा मांदा आहे आणि हा काळा मांदा आहे. मित्रांनो आपल्याकडं बरेच खेकडे होते पण व्यवस्थित झाकले नव्हते, त्याच्यामुळं बरेच पळून गेलेत. हे बघा मधला पण मांदा काढलाय आपण. अशा प्रकारे सगळा मांदा काढून झालाय. आता खेकडे धुवून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे सगळे खेकडे स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा मॅरिनेशनसाठी आपण मसाला आणलाय, हळद, मिरची पावडर, काळी मिरी पावडर हे मिक्स आणले आपण. हे सगळे असे खेकड्यांवर पांगून घेणार आहे. हे बघा स्पेशल तंदुरी मसाला आहे, हा पण आपण टाकून घेणार आहे.
मीठ टाकूयात थोडं. मित्रांनो, पावसामुळे शूट लय अवघड होतंय, लवकर लवकर उरकूया. सारखाच पाऊस येतोय जातोय. हे बघा एवढा मांदा आहे, हा पण मिक्स करून घेऊया. हे बघा आलं, दोन मिरच्या आणि लसूण आहे एक कांडी, हे आपण बारीक करून घेणार आहे. हे बघा बारीक झाले. याच्यात अर्ध लिंबू पिळूया, थोडंसं तेल घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा मसाला किती मस्त लागलाय खेकड्यांना. मसाला चांगला लावून घेतलाय आपण. आता पंधरा मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया आणि कोळसा पेटवून घेऊया. हे बघा मित्रांनो, कोळसा पेटवायला आपण हा बॉक्स घेतला होता. मित्रांनो, आज आपण कोळशावर खेकडा भाजणार आहे. मस्त विस्तव पेटलाय. आज माझ्यासोबत सनी आहे, गोट्या आहे. लय अवघड काम असतंय मित्रांनो कोळसा पेटवणं. कोळसा पेटायला जास्त टाइम जातोय. बऱ्याच प्रयत्नानंतर आपला कोळसा चांगला पेटलाय. आता आपण बटाटे पण कोळशामध्ये भाजणार आहे, त्याच्यामुळे पहिले बटाटे धुवून घेतो. हे बघा असे चांगले बटाटे धुवून घेणार आहे, याची माती बिती. नो मित्रांनो, कोळसा पेटलाय चांगला. आता इकडं साईडने दगडी ठेवून घेऊया. आता जाळी याच्यावर ठेवणार आहे आपण. हे बघा अशा दगडी ठेवून घेतल्यात. गोट्या आणि सनी मला मदत करतात दगडी ठेवायला. हे बघा चारही बाजूने चांगली जाळी बसली आपली दगडींवरती. आता याच्यावर खेकडे ठेवून घेऊया. मित्रांनो, जोपर्यंत जाळी गरम होते तोपर्यंत आपण खेकडे ठेवून घेऊया. डायरेक्ट आपण कोळशावर खेकडे ठेवले ना का याच्यातला ज्यूस निघून जातो, त्याच्यामुळे आपण हे फॉईल पेपरमध्ये रॅप करून घेतलेत. असेच आपण सगळं एक खेकडे रॅप करून घेणार आहेत.
हा शेवटचा खेकडा आहे मित्रांनो. असेच आपण बटाटे पण करून घेऊया. बघा मित्रांनो, चाकू विसरलोय, त्याच्यामुळे आपल्याला याच्या यानेच कापायला लागते ब्लेडनी. हे बघा बटाटे कापून झालेत, आता मसाल्यात मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मसाला लागलाय चांगला. बटाटे रॅप करण्याच्या आधी आपण खेकडे पलटी करून घेऊया, म्हणजे चारही साईडने चांगले भाजतील. हे बघा बटाटे पण आपण फॉईल पेपरमध्ये रॅप करून घेणार आहेत. हा सगळा मसाला आपण मग वरून बटाट्यांवर टाकून देणार आहे. मस्तपैकी दोन तीन वेळा रॅप करून घेऊयात. मित्रांनो हे सारखं पलटी करीत राहा, नाही तर एका साईडने हे जळून जाईल. एखादा काढून चेक करूया झालेत का नाही. पाऊस पण यायला लागलाय मित्रांनो, मस्त वास येतोय. आणि हे बघा फॉईल पेपरमध्ये ठेवल्यामुळे याचं ते टेक्चर उडून नाही गेलं, सगळं फॉईल पेपरमध्येच राहिले. झालाय का नाही बघूयात आपण नांगोडा खाऊन. शिजलंय मित्रांनो चांगलं, तुटतंय याच्यावरून तर कळतंय शिजलंय म्हणून. मसाल्याची चव एकच नंबर लागते मित्रांनो. शिजलंय मित्रांनो चांगलं. तर आता हे खेकडे आहेत ना आपण फॉईल पेपरमधून काढून जाळीवर ठेवू. हे असे सगळे खेकडे ठेवून घेणार आहेत आपण. हे बघा काय भारी दिसतात. आता यांच्यावर थोडं तेल घालूयात आपण. थोडं तेल घालून घेऊया आपण आता याच्यावर. पलटी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूकडून पण आपण तेल लावून घेणार आहे यांना. खूप मस्त सुगंध येतोय मित्रांनो. बटाटे चेक करूयात. बटाटे पण हे बघा चांगले शिजलेत बटाटे पण, एकच नंबर लागतात बटाटे. आपण आहे ना ह्या बटाट्यांना पण कोळशाचा फ्लेवर देणार आहेत.
हे असं झाकून घेतल्यामुळे मित्रांनो कोळशाचा चांगला फ्लेवर येईल. मित्रांनो झालेत खेकडे, लगेच काढून घेऊया. बघा रंग किती मस्त आलाय आणि सुगंध पण एकच नंबर येतोय खेकड्यांचा. बटाटे पण काढून घेऊयात. आता हे बटाटे आपण याच्यात ओतून घेऊयात. बघा काय भारी कलर आलाय बटाट्यांना पण. कसं झालंय बटाटा गोट्या?
छान झाला.
बटाटा एकच नंबर केलाय.
भाकरी सोबत खाऊन बघूया. लय भूक लागली होती.
लय भारी लागतं दाद्या.
हा ना, खा मग.
भाकरी सोबत लय भारी लागते.
हा ना. हे बघा मित्रांनो, फॉईल पेपरला मसाला लागलेला आहे बटाट्याचा. हा पण भाकरी सोबत खाणार आहे. मसाला पण भारी लागतोय हा. हा मोठा खेकडा घेऊन टेस्ट करूया. पहिले आपण याचे नांगुडे खाऊया. नांगुड्याचा पण मसाला एकच नंबर लागतोय.
दाद्या मसाला एक लय भारी झालाय.
एक नंबर लागते.
आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा.